याला मी घेऊन जातो शेलूला. ऐक माझं, थोडा वेळ वाघाला.
कालपासूनच सगळी तयारी वगैरे ना केली होती. हे बघा, हे आपण डीमार्टमध्ये आलो रत्नागिरी. दुसरं एक बघते डेअरीवरती बघा दूध यायचं गव्हर्नमेंटचं ना. काळोखा नंतरला बाहेर जायचा, काळोखा ना. चला घरात, चला घरात, चला घरात, अंधार आहे, चला नंतर जायचा फिरायला, नंतर फिरायला जायचं. चला चला घरात, चला घरात, चला घरात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर गुरुवारची सकाळ आहे, सकाळी साडेपाचला आम्ही उठलो होतो. आज आम्हाला जायचं होतं बाहेर आणि कुठे जायचं असलं की घरातली सगळी तयारी करूनच घराबाहेर पडावं लागतं. तर सकाळी उठल्या उठल्या आता इथे बघा गरम पाणी केलेलं आहे पिण्यासाठी, त्याच्यानंतर चहा ठेवायचा असतो आणि छोटी मोठी घरातली कामं. म्हणजे पूर्ण दिवस ज्यावेळेस मला बाहेर जायचं असतं ना त्यावेळेस असं माझं बघा रुटीन असतं, सकाळच्या म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. तर इथे कुणालच्या बाबांनी गरम पाणी केलं, त्यांनासुद्धा घेतलं त्यांनी आणि मलासुद्धा दिलं. हे मग आमचं ना नेहमीचं आहे. पाणी प्यायलं आणि त्याच्यानंतर पुढचं काम आहे ना ते सुरुवात केली. चहा ठेवला, चहामध्ये चहाची पात आणि आलं वगैरे घालून चहा आवडतो, तो पटापट ठेवला. त्याच्यानंतर एकीकडे जेवणाची तयारी. तर जेवणामध्ये फारसं असं काही करायचं नव्हतं, कुणाला सांगितलं होतं फक्त डाळ भात मी म्हटलं बनवून जाते, तर कुणाला हा म्हणाला. तर इथे तांदूळ काढून घेतले, डाळ काढून घेतली आणि कुकर लावायची तयारी केली. एकीकडे चहा आपला होत होता आणि एकीकडे म्हटलं कुकरची तयारी करते. म्हणजे एक आठ सव्वा आठच्या दरम्यान की नाही घरातून निघायचं होतं आणि त्याच्या आधी जितकी पण घरातली कामं होती ना ती सगळी करून मला जायचं होतं. कारण त्याच्यानंतर काय होतं की आल्यानंतर पुन्हा त्या कामाचा त्रास नको. तर इथे वाघ्या शेरू यांचं चिकनसुद्धा बघा समोर तुम्हाला दिसते काढून ठेवलं, काळ्या रंगाची पिशवी तुम्हाला दिसते ना, त्यांचं चिकन आहे ते ते एका भा म्हणजे पाण्यामध्ये ते घालून ठेवलं होतं. आदल्या दिवशी संध्याकाळी ना ते आणलं होतं मार्केटमधनं. आता हे डाळ तांदूळ धुतलेलं पाणी आहे ना ते एका भांड्यामध्ये काढून ठेवलं. आता हे जे पाणी आहे ना ते रोज मी झाडांना घालते, म्हणजे खत म्हणून ह्या पाण्याचा की नाही वापर होतो. तर आज करत होते ते म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते, झाडांसाठी हे खूप आहे ना फायदेशीर आहे. तर कुकर तयार करून घेतला. इथे एकीकडे चहामध्ये दूध पण घालून घेतलं, चहा उकळत होता तोपर्यंत कुकरची तयारी बघा झालेली आहे. आणि चहा करून झाल्यानंतर सगळ्यात आधी चहा घेतला आम्ही. ते बघा चंटे पंटे आमचे, त्यांना बाहेर जायचं आहे पण बाहेर ना पाऊस पडतोय बारीक बारीक. जायचंय, थांबा जरा चहा पिऊ दे. हां थोडा वेळ बसा, चहा घेतला ना की ह्यांचं सुरू होऊन जातं. हां बसा खाली.
हा बघा चहा ठेवला इथे. पाऊस खरोखर पडला ना.
बारीक बारीक पडतो.
हे काय, आणि अंधार पण केलेला आहे.
थोडं अंधार आहे.
हे काय ढग भरून आले तेव्हा त्यांना दोघांना पण बाहेर चालायला जायचं आहे घेऊन, पण म्हटलं थोडं जास्त लागतो ना.
थांब, एवढा चहा कशाला आणला? काही काही खायला असेल तर ठीक आहे.
चला बाई चहा पिते जरा, मग बाकीची कामं आवरायची घरातली.
याला मी घेऊन जातो शेरूला. ऐक माझं, थोडा वेळ वाघाला सोडून मागे जायला तुला बाहेर जायचं घेऊन जातो कोणाला मागायला.
चालला बघा शेरू चालला फिरायला. वाघ्याला पण सोडायचे, पण शेरूच्या पुढ्यात सोडलं ना मग त्याला हे वाटतं ना वाघ्याला, शेरूला, त्याच्यामुळे आता वाघ्याला सोडते मी. लबाड पोरं आहे ती, लबाड पोरं जाम हैराण करतात, जाम हैराण करतात. सरळ उभा राहा, सरळ उभा. धावला बोका. काय करतो? हा लक्ष द्या दोघांना, खाया प्यायला द्या व्यवस्थित. आडा बंद कर, ये चल ये लवकर. हा बघा, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तो बघा शेरू कसा बोंबटतोय, त्याला माहिती पडलं की आम्ही आता चाललोय. तर आज आम्ही निघालोय रत्नागिरीला, म्हणजे खरेदी करायला, किराणा सा सामान आणायला डीमार्टला जातोय. आणि जेव्हा पण मी जाते तर तुमच्याशी शेअर करते. कालपासूनच तर सगळी तयारी वगैरे ना केली होती. लवकर निघालो सकाळी, म्हणजे लवकर जाऊन संध्याकाळी मग लवकर यायला, कारण पूर्ण दिवस जातो. म्हणजे किती पण लवकर गेला ना तरी पुरा दिवस जातो, म्हणजे घरी येईपर्यंत पाच साडेपाच होतात. हे बघा पाऊस पडायला सुरुवात झालेली. कुणाला जरा आडा बघा, त्याला माहिती पडलं ना शेरूला आम्ही निघालोय तर तो बोंबटतोय. वाघ्या गेला खेळायला, तो काय अजून आला नाही. त्याला खाया प्यायला घातलं. कुणाला आहे आपल्या घरामध्ये, त्याच्यामुळे काही अशी चिंता नाही. पण तरी पण त्यांची नाटकं असतात ज्यावेळेस आम्ही घराबाहेर पडतो तेव्हा. चला आता थोडंफार तुमच्या शेअर करीनच. जाईपर्यंत किती एक दीड तास जातो ना आपल्याला जायला रत्नागिरीला पोचायला.
दोन अडीच तास जातात.
हा म्हणजे रस्ता चांगला असेल तर पोचू आपण वेळेत, नाही तर मग जातात पावणे दोन दोन तास जातात परत तितकाच टाईम येण्यासाठी. आता ही तुम्हाला फणी दिसते माझ्या हातामध्ये, ते प्रवासादरम्यान केस विस सगळी विस्कटून जातात, त्याच्यामुळे घेऊन ठेवले. पिशव्या बिशव्या टाकल्या गाडीमध्ये कुणालच्या वारी, पाण्याची बॉटल, थोडंसं खायचं, सगळं पॅकिंग करून घेतलं आणि आता निघालो. हे बघा,
चला मारू सेल्फ मारू.
हां चला जाऊया बाबा. हां चला चला.
तर हे बघा, हे आपण डीमार्टमध्ये आलो, रत्नागिरीच्या डीमार्टमध्ये पोहोचलो. झालं ना, चला निघूया आता, जाऊया आतमध्ये. हा हम्म तेच वेळेत आलो, वेळेत आलो.
कशी गाडी आपली लागली ना.
सामान घेऊया आता, पटापट खरेदी करूया. तर बरोबर अकरा वाजता आम्ही रत्नागिरीला पोहोचलो डीमार्टमध्ये आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये गेल्यानंतर खरेदी करायला की नाही सुरुवात केली. आता इतकं किराणा भरायचं त्याच्यामुळे वेळ तर जाणारच होता. म्हणजे अकरा वाजता खरेदी करायला सुरुवात केली. बाहेर पडता पडता आम्हाला जवळजवळ सव्वा दोन ते अडीच की नाही वाजले. म्हणजे जितकं पण शक्य होतं ना सामान घ्यायचं, म्हणजे अगदी मी ना बिल वगैरे बनवूनच नेते, म्हणजे सामानाची लिस्ट बनवून नेते, त्याच्यामुळे एकही गोष्ट विसरायला होत नाही. तरी ते पटापट सर्व खरेदी केली आणि त्याच्यानंतर बिलिंग करायला म्हणजे काउंटरवरती की नाही भरपूर वेळ जातो, कारण दिवाळी बघा आहे सध्या चालू, त्याच्यामुळे गर्दी म्हणजे होती गर्दी, पण तशी इतकी फारशी पण गर्दी नव्हती, त्याच्यामुळे फारसा असा आम्हाला बिलिंगला वगैरे काही टाईम गेला नाही. सगळं झाल्यानंतर बाहेर आलो आणि गाडीमध्ये सगळं सामान की नाही व्यवस्थित त्यांना बसवून घेतलं अगोदर. चला हे बघा सगळं सामान आपलं खरेदी करून झालं, सगळं भरलं आता गाडीमध्ये. आणि आता आम्हाला जाम भूक लागली, त्याच्यामुळे बाहेर आता ना आम्ही काहीतरी खाणार आणि मग तिकडनं मग आपण घरी जायचं असं. आता घरी जायला किती टाईम जाईल, तरी वेळ जाईल ना, हे बघ अडीच तीन तास जाईल.
अडीच तीन तास, अडीच. अरे ते मध्ये लांजा आणि ह्याला हे आहे, खराब आहे.
रस्ता खूप खराब आहे ना. मगाशी ना मी येताना झोपूनच आले होते, मला माहीतच नाही मी कधी पोहोचले ते. कुणालचे बाबा आपले एकटे ड्रायव्हिंग करत होते. आणि चल आता जाऊया, काहीतरी खाऊया बाहेर आणि मग घरचा रस्ता. गाडी कुठे तिथे लावतोय?
हा म्हणजे सामान किती आहे ते काढता येईल ना पाठीला.
हां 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 चालेल. हा फायनली गा घरी बघा पोचलो आम्ही आणि बारीक बारीक पाऊससुद्धा पडतोय. घरी आल्यानंतर आपला सगळ्यात आधी शेरू बघा आता खाऊ बिऊ तो खाऊन झालेला आहे आणि वाघ्या घरात नाही, तो गेलाय बाहेर. आणि इथे आता कुणालने सामान रिकामी करायला सुरुवात केली आहे. भरपूर सामान आहे, म्हणजे किती गोळ्या आहेत त्या, एक दोन तीन चार जवळ सात आठ पिशव्या आहेत. हे बघा इकडे पण आहेत थोड्याशा. आणि आता अर्ध सामान हे सगळं काढून ठेवले. तर पुरा दिवस गेला बोला. सकाळी साडेआठला आम्ही घरातून निघालेलो, आता बरोबर म्हणजे साडेपाचला आम्ही घरी इथे आलो. एक दहा मिनटं झाले आहेत आम्हाला येऊन, पाणी वगैरे प्यायलो आणि आता जरा बसलो निवांत. हा बघा ह्याला बघा कशी कळ लागली, हा बघा.
काय तुला खाऊ वगैरे दिला ना?
हा बाबा फ्रीजचं सामान आहे.
आल्या आल्या त्याला खायला प्यायला सगळं दिलेलं आहे. त्यांच्यासाठी मी भरपूर खाऊ वगैरे आणलं आहे. त्यांना जे काय आवडतं ना सगळं आणलेलं आहे.
हा घे, हा घे, तुला मँगो आईस्क्रीम खाऊ तुला फ्रीजला.
भरपूर त्यांनी असं खाऊ पिऊ खाल्लं आहे म्हणून तो शांत आहे, नाहीतर इतका तो शांत बसणार नाही.
हे घे, हा रसगुल्ला घे खायला पाहिजे. मँगो आईस्क्रीम काढ, रसगुल्ला खायला घे.
शेरू हा बघा बघतोय बघा.
हा रिअल फ्रूट.
सामान बघा आणलेलं आहे ना, ते मी पटकन तुम्हाला दाखवते. एक दोन चार वस्तू माझ्या आवडीच्या आणलेल्या आहेत किचनसाठी. मला त्या खूप अशा आवडल्या, त्याच्यामुळे मी घेतल्या. मी तुम्हाला मी दाखवीन त्या वस्तू. आता हे जरा फक्त काढून आहे ना एक साईडला करू दे. आणि बाकी सगळं घरातलंच आहे, म्हणजे किराणा जो असतो ना, डाळ, ता परत तांदूळ, परत कडधान्य, हे ते सगळं, तेल वगैरे. आणि थोडंसं दिवाळीचं फराळाचं पण सामान आणलेलं आहे. यावर्षी फराळ आपला राहिला आहे ना बनवायचा, त्याच्यामुळे ते पण थोडंफार आणलेलं आहे, ते पण आता करून घेऊया. ह्याला काय ते दाखवा पहिला, ऐकलं काय? ह्याला काय ते दाखवा, ह्याच्या आवडीचं काय आहे ते दाखव.
काय बाबाचं ते चालेल हे बघ, ही बघ, ही ज्वारी तरी तुला पिवायचं.
<laughs> त्याला असं वाटतं काय हिला करताय तर काय आणलंय, मला काय देत नाही कोण, मला कोण काय दाखवत नाही. त्याची अशी एक्साइटमेंट आहे. काय पाहिजे शेरूला? हवं आहे तुला पण आणलंय बाबू खाऊ, तुला पण खाऊ आणलाय. तो कॅन दाखवता, तो can they त्याला, कॅन तो आहे ना दह्याचा. वाघ्या शेरूसाठी खास आहे ना दही आणलंय, दही. कुणाला दे रे तो can they, त्याला दाखव. हा तुमच्यासाठी खाऊ. हा बघा, हा दह्याचा कॅन आहे ना, हा ऑफरमध्ये होता ना, त्याच्यामुळे घेतला. एक किलोचं दही आहे त्यात. तर म्हटलं वाघ्या शेरू खातील ना आपले, आवडतं ना त्यांना ना. तुला हवा खाऊ? हवा हवा. तर सगळं बघा सामान आता काढून ठेवलं बाहेर, तुम्हाला मी आता दाखवते. आता काय सगळंच दाखवत बसली तर खूप वेळ जाईल, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्ये दाखवते. सगळ्यात आधी देवाचं सामान बघा, म्हणजे अगरबत्ती वगैरे ना ते डीमार्टमधूनच घेते मी नेहमी, जास्त प्रमाणात आणून ठेवते. हे बघा माचीस, देवाचं तेल हे ना मला ऑफरमध्ये मिळालं, त्याच्यामुळे हे घेतलेलं आहे. कसलं आहे काय माहीत नाही, पण पूजा ऑइल असं लिहिलेलं आहे. एकशे दहाला ही एक बॉटल पडले एक लिटरची. त्याच्यानंतर साबण वगैरे असतं ना, कोलगेट साबण, हे बघा हे सगळं फिनेल वगैरे ते सगळं. परत काय ह्याला म्हणतात, पितांबरी, एअर फ्रेशनर आहे, गुड नाईट वगैरे सगळं ते. आणि ते चहापत्ती, हा एक दोन थंडाच्या बॉटल आणल्या, परत सॉस, खजूर, हे नारळ, हळद. परत आता हे दिवाळी वगैरे बघा केलेलं नाही ना फराळाचं, त्याच्यामुळे थोडंसं बेसन वगैरे मी जास्त आणलेलं आहे, म्हणजे तीन किलो बेसन घेतलेलं आहे घरामध्ये वापरायला पण आणि फराळासाठी पण होईल. त्यानंतर साखर, पोहे, रवा, मैदा सगळं आणलेलं आहे मी. बघा इथे सगळं ठेवलेलं आहे, डाळी वगैरे, कडधान्य सगळं असं. परत कुणाला मॅगी वगैरे आवडतं ना ते, तिथे खजूर आहे,
बरण्या दाखव स्पेशल तिथं बरण्या.
दाखवते ना माझं मी सामान दाखवते. हे नारळ घेतलेले आहेत. नारळ सध्या खूप महाग आहे तो. हे एक हा एकोणचाळीस रुपयाला हा साबण आहे. साबण नाही काय नारळ आहे, पण घेतले आता पाच सहा नारळ घेतलेत. त्याच्यानंतर इथे बघा डाळी वगैरे आहेत. काय झालं शेरू? शेरूला खाऊ हवा आहे. आणि हा बघा हा थोडासा खाऊ, हे गुलाबजामुनचा हा डब्बा हा सुद्धा ऑफरमध्ये होता एकशे पाच रुपयाला, त्यामुळे घेतलं. हे वाघ्या शेरूला दही आणि नंतर इथे चिक्की, सोनपापडी, हे श्रीखंड कुणालसाठी घेतलं आहे. हे नूडल्सचं पॅकेट आहे. हा इथे तेलाचा बॉक्स, म्हणजे पूर्ण बॉक्सच उचलला. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं माझी वस्तू तुम्हाला दाखवते हा. तर ह्या बघा, ह्या माझ्या आवडीचं ह्या बॉटल मी बघितल्या, मला इतक्या आवडल्या ना, त्याच्यामुळे ह्या बॉटल मी घेतलेल्या आहेत. ही एक बॉटल आहे एकोणसत्तर रुपयाची. बघा तुम्हाला दिसते का प्राईस. अशा मी सहा बॉटल आणलेल्या आहेत. मला इतक्या आवडल्या ना बघितल्याबरोबर, त्याच्यामुळे लगेच मी घेतल्या. म्हणजे खूप वेळ मी विचार करत होती घेऊ का नको, घेऊ का नको, पण फायनली माझ्या मनाने सांगितलं घे, तुला आवडल्यात ना मग घे. <laughs> त्याच्यामुळे मी सहा बॉटल घेतल्या. तुम्हाला मी दाखवते पाहिजे तर बॉक्समध्ये पॅकिंग केलेलं आहे. त्याच्या आधी ही बॉटल बघा, ही ही बॉटल तर मला इतकी आवडली ना, बापरे. ही बघितल्याबरोबर मला म्हणजे ते जुन्या जमान्यातली दुधाची बाटली बघा आठवली. तुम्हाला कदाचित माहीतही असेल. पहिला बघा ते ह्याच्यावरती यायचं ना दूध, डेअरीवरती बघा दूध यायचं गव्हर्नमेंटचं ना, कसलं
हो, दूध डेअरी डेअरीचं दूध, याचं दूध आपलं गोरेगाव आरे आरेचं दूध, आरेचं दूध, आरेचं दूध, आरेचं दूध त्या बॉटलमध्ये द्यायचं आणि आरेचं दूध चालायचं.
आरेचं का कुठलं बघा दूध यायचं आणि या बॉटलमध्ये भरून यायचं. आणि आम्ही ना त्यावेळेस लहान होतो ना, तर जाऊन आहे ना त्या डेअरीवरनं ना आम्ही घेऊन यायचो. अशा बॉटलमध्ये दूध असायचं, ते रिकामी बॉटल असं द्यायचो आणि भरलेली बॉटल घ्यायचो. तर ते दिवस मला आठवले ही बॉटल बघितल्यावर, त्याच्यामुळे ही बॉटल मी घेतली. आणि ही ऑफरमध्ये एकोणतीस रुपयाला ही बॉटल पडलेली आहे मला. ह्याची किंमत किती ह्याच्यावरती लिहिलेली आहे, चाळीस रुपयाची बॉटल आहे. तर अशा मी अजून चार पाच बघत होती, पण ही एकच पीस होती, त्याच्यामुळे नाही मिळाली. म्हटलं चला, म्हटलं एक तर एक तर म्हटलं घेऊन येऊया ना. मला एकोणतीस रुपयाला गेली, पण आपली आठवण तर एक ताजी झाली ना, छान वाटते ना. ही झाकण पण बघा किती मस्त वाटते. मला इतकी आवडली ना बॉटल, त्याच्यामुळे उचलली मी ती. आणि नंतरला आता कुणालच्या बाबांचा बघा बड्डे आहे ना दोन तारखेला, दोन नोव्हेंबरला, तर त्यांना म्हटलं तुम्हाला टी शर्ट वगैरे काहीतरी घ्या. आता त्यांनी ह्या दोन टी शर्ट घेतलेल्या आहेत, तर ते घालतील तेव्हा तुम्ही बघालच. आता ह्या उलट्या सुलट्या सगळ्या झालेल्या आहेत, त्यांनी घालून बघितलं ना त्याच्यामुळे. आणि घरासाठी म्हणजे बेडशीट घेतलेले आहेत, तीन बेडशीट घेतलेत. घरातल्या सगळ्या बेडशीट आहेत ना आपल्या खराब झालेल्या आहेत, त्याच्यामुळे हा बघा हा एक रंग सिंगल बेडशीट आहे, दीडशे रुपयाला एक आहे. हे अशा बघा तीन घेतलेल्या आहेत. अजून पण घ्यायचं होतं, पण इतकी घाई झाली, इतकी गडबड झाली ना, त्याच्यामुळे मी नाही घेतलं. तुम्हाला मी सगळ्या बॉटल पहिला दाखवते. हे बघा, ही एक काढले मी. हे असं बॉक्समध्ये ना व्यवस्थित पॅकिंग करून घेतलं मी त्यांच्याकडनं, की कारण लांबीचा बघा प्रवास आहे ना, परत फुटल्या तर परत सगळं वाया जायचं एवढं.
पण किती छान दिसतात बघा, मस्त. हे वरचं झाकण आहे ना ते प्लास्टिकचं नाही आहे, मला वाटतं लोखंडाचं वगैरे किंवा पत्र्याचं वगैरे असेल, पत्र्याचं आहे ना, पण छान वाटतं असं.
पत्र्याचं आहे, पत्र्याचं.
आणि अशी वजनदार आहे वाटलं, हलकी नाही आहे. कुणाला आवडली तुला? ते दे.
हे का
हे आणलं ते आपण हे हे विस्पर ह्याला म्हणतात, हे आपण ऑमलेट वगैरे बनवतो ना तर ते मिक्स करायला, तेवढं नव्हतं ना ते पण आणलं आहे.
रवी आहे ती रवी.
त्याला दे काहीतरी खाऊ दे. शेरूला वाटतं काय आणले काय माहिती. आमचा वाघ्या कुठे गेलाय बघा, अजून नाही आलाय, गेलाय बाहेर मग अशीच. ह्याने आज ह्याला मोकळा ठेवलं ना वाघ्याला, आता कधी येतोय काय माहिती.
सोनपापडी का आणली?
ती पण ऑफरमध्ये होती, घे खा तुला आवडत असेल तर. तर असा बघा सगळा हा बाजार आहे. आता हे सगळं मला आता भरून ठेवायचं आहे व्यवस्थित. दोन दिवसापासून ही आमची सगळी तयारी चालली आहे मार्केटची. अजून पण बऱ्याच वस्तू आहेत ऑफरमध्ये मिळाल्या. ते बघा तिकडे ते तेल वगैरे आहे ना, ते पण सगळं घेतलेलं आहे. खूप साऱ्या वस्तू आहेत. आता दाखवायला बसली तर खूप वेळ जाईल असं. काय झालं शेरू, काय झालं, काय हवं तुला? खाऊ हवाय, खाऊ हवाय, खाऊ हवाय?
त्याला बाहेर फेरी मारून आणतो.
हा जा जा एक राऊंड मारून ये, जा जा बाबा बरोबर जा, राऊंड मारून ये, जा
बाहेर फेरी मारतो.
जा टाटा जाऊन ये, जा टाटा जातो. कुणाल ऐकलं का, ती पितळीची टाकी पण बाहेर घासून ठेवले कालच. ती जरा आतमध्ये सगळं सामान भरूया जा पटापट पटापट. चला आता कुणाला गेला आता टाकी आणायला. पितळीची टाकी आहे ना आपली, ती मी कालच आहे ना घासून ठेवली होती. ती आता म्हणजे हे सामान भरायला कशी उपयोगी पडेल. आणि आता इतकं सामान सगळं भरून ठेवायला मला वाटतं अर्धा तास तरी जाईल. पण मी काही एकटी नाही, कुणाला आहे जोडीला, तर पटापट सगळं ना भरून ठेवते. मागच्या एका व्हिडिओमध्ये एक दोन कमेंट पण होत्या की ताई तुम्ही फराळ वगैरे केला नाही काय. तर ह्यावर्षी खरंच फराळ वगैरे काहीच नाही केला दिवाळीचा, कारण माझी तब्येतच ठीक नव्हती. म्हणजे मला दहा बारा दिवस झाले ना इतका मला त्रास होत होता. पाय वगैरे अक्षरशः ना माझे सुजलेले आहेत. तरी पण आपलं काम कसं चालू असतं, बाई माणूस म्हटलं की त्याला आराम मिळत नाही. त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ देत, थोडा जरा आराम करूया, जरा रिलॅक्स वाटलं ना की नंतर म्हटलं आपण करूया फराळ. त्याच्यामुळेच मी डीमार्टला पण गेली नाही, कारण डीमार्टला जायचं म्हटलं ना का पूर्ण दिवस जातो. आज माझं एडिटिंग पण राहिलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण काही तुमच्यापर्यंत येणार नाही. आता मला पोस्ट करावी लागेल की आज व्हिडिओ येणार नाही म्हणून, असं सगळं असतं. आणि काय होतं की सामान तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला माझा प्रश्न पडला असेल की इतक्या लांब तुम्ही जाता सामान आणायला. म्हणजे इथे गावी आल्यापासून मी भरपूर अशी दुकानं फिरलेली आहे सामानासाठी, पण अजिबात सामान इकडं चांगलं नाही मिळत, कडधान्य शिजत नाही आणि आपण दुसरं पण सामान काय ते टोके वगैरे पडलेलं असतं. त्याच्यामुळे ती गोष्ट काय माझ्या मनाला रुचत नाही, नाही मला ज जमत ते. त्याच्यामुळे मग मी अशी डीमार्टला जाते, रत्नागिरी किंवा कोल्हापूर आम्हाला जवळ पडतं. आम्हाला रत्नागिरीचं माहीत नव्हतं, त्यावेळेस आम्ही कोल्हापूरला जायचो. पण तो कोल्हापूरचा रस्ता कसा जरा वेडावाकडा आहे, वळणा वळणाचा आहे आणि खराब पण नाही रस्ता कल कोल्हापूरचा.
हा घाट खूप खराब आहे तो आणि रत्नागिरीचा सरळ रस्ता आहे, त्याच्यामुळे आम्हाला रत्नागिरी म्हणजे बरं पडतं. दोन्ही सेमच आहे, फक्त इतकं की रस्त्याचा काहीतरी फरक आहे असं. त्याच्यामुळे हे मला सोयीचं वाटतं एकदम. आता हे चार पाच महिन्याचं सामान भरलेलं आहे. जूनमध्ये काहीतरी नाही, मेच्या एंडिंगला काहीतरी सामान भरलेलं पावसाच्या आधी, आणि त्याच्यानंतर आता हे चार पाच महिन्याचं सामान आता भरून ठेवलेलं आहे. आता काय अधेमध्ये काय दुसरं काय सामान आणायचं नाही, फक्त काय थोडंफार भाजीपाला लागेल ते आपलं मार्केटमधनं आणायचं. तर असं सगळं मी घरातला किराणा मालाचं की नाही अरेंज करून ठेवते, त्याच्यामुळे खूप सोयीचं जातं मला. म्हणजे आपलं असं चांगलं पाहिजे ना तर थोडंसं त्रास सहन करायला लागतो मग, त्याच्यामुळे मग इतक्या लांबीने जाऊन मग मी घेऊन येते असं आहे. तर चला आता हे सगळं भरून ठेवते. आणि आज काही व्हिडिओ तुमच्यावरून तर येणार नाही, कारण बघा बाहेर गेल्यामुळे खूप लेट झालं आणि किती वाजले आता, साडेसहा वाजले. आणि आत्ता काय शो म्हणजे एडिटिंग करायला जरी गेले ना तरी पण होणार नाही एडिटिंग वगैरे, त्याच्यामुळे काही अर्थ नाही आहे. तर म्हटलं आज सुट्टी घेऊया. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, हाईप करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.